5, 6, 7, 8 मराठवाड्याचा दौरा करतायत. 6 तारखेला लातूरमध्ये औसा आणि अहमदपूर या तालुक्यामध्ये उद्धवजी ठाकरे साहेब येणार आहेत आणि अतिवृष्टीच्या संदर्भात ज्या पद्धतीनं सरकारने घोषणा केली, घोषणा केल्याप्रमाणे अध्यादेश निघालेले नाही, अध्यादेश निघाल्याप्रमाणे अंमलबजावणी झालेली नाही आणि शेतकऱ्याची पूर्णपणे फसवणूक, शेतकऱ्याची दगाबाजी हे सरकार करतंय आणि याला वाचा फोडण्यासाठी माननीय उद्धवजींचा हा संवाद दौरा होतोय. याला दगाबाज असं नाव दिलेलं आहे. सरकारने जाहीर केलेलं जे 31-32 हजार कोटीचं पॅकेज, याचं झालं काय हा प्रश्न आम्ही सरकारला या संवाद दौऱ्याच्या निमित्तानं विचारणार आहोत. पण आताच्या घडीला हे सरकार शेतकऱ्याच्या हिताचं मुळीच नाही. सोयाबीन असेल, कापूस असेल, याचे प्रश्न ज्वलंत आहे. कापसाच्या भावाचा प्रश्न आहे, सोयाबीनच्या खरेदीचा प्रश्न आहे. खरेदी केंद्र मोठ्या संथगतीनं आणि नसल्यासारखेच आहेत आणि जे भाव सरकारने जाहीर केले हमी भाव, ते बिलकुल खरेदी केंद्रावर दिले जात नाही. वेगळ्या पद्धतीनं, अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना, मराठवाड्यातल्या कापूस असेल, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना त्रास देण्याचं काम सरकार करत आहे. भावाच्या बाबतीत सुद्धा दगाबाजी करत आहे. पॅकेजच्या बाबतीत दगाबाजी सरकारने शेतकऱ्यांची केलेली आहे. खरडून गेलेल्या जमिनीचे पंचनामे सुद्धा झालेले नाही. NDRFच्या निकषापेक्षा 1 हेक्टरचा निकष पुन्हा म्हणजे 2च्या ऐवजी 3 हेक्टरला मदत देणार होते, परंतु ही सुद्धा याची अंमलबजावणी कुठं झालेली आहे आणि म्हणून याच्याविरुद्ध आवाज शिवसेना उठवते. शिवसैनिक तर काम करतायत, परंतु या शिवसैनिकाच्या कामाला मदत करण्यासाठी, आवाज उठवण्यासाठी माननीय उद्धवजी 5, 6 आणि 7 आणि 8 नोव्हेंबर असा तब्बल 4 दिवसाचा दौरा संपूर्ण मराठवाड्यात करीत आहेत.
सरकार मुंबई महापालिका.